सेवा होती असे खळेश्वर बाबा, देवा बाबा, राजस्थानहून आलेले बाबा, उपस्थित व्यासपीठावरील सर्व महाराज, विनेकरी, मृदुंगाचार्य, गायनाचार्य, टाळकरी, सर्व राष्ट्रीय पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले हे आश्रमावर प्रेम करणारे सर्व, विशेष करून देवेजी पाथीकर यांनी ला मदत केलेली आहे, ते बी इथं उपस्थित असलेले, समोर असलेले सर्व माझ्या वारकरी संप्रदायातील माझ्या आई बहिणी, ज्येष्ठ वडीलधारी तरुण मित्रांनो, प्रथम तर मी कालच्या महाशिवरात्रीच्या आणि आजच्या तालेच्या सर्वांना शुभेच्छा देतो. कारण की बाबांनी या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये एक असं आश्रम कसं असावं, कारण की या देशाची संस्कृती, हा देश ऋषीमुनीचा आहे, हा महाराष्ट्र संत महात्म्यांचा आहे आणि अशा संत महात्म्यांच्या आशीर्वादावर आज देशाची संस्कृती एका विचाराने, विचाराच्या शिदोरीने बनलेली संस्कृती आणि अशा संस्कृतीमध्ये माझा वारकरी संप्रदाय पूर्ण ताकदीनं संस्कृतीत करण्याचं काम शंभर वर्षापूर्वी ज्योत महाराजांनी केलं. त्या ज्योत महाराजांच्याही चरणी नतमस्तक होतो आणि सर्व संन्यासी महाराजांच्याही चरणी नतमस्तक होऊन त्यांनाही धन्यवाद देतो. खरं म्हणजे खळेश्वर बाबाचं एवढं महत्त्वाचं काम या समाजाच्या आजूबाजूच्या अंबडपासून असेल, महाकाल्यापासून असेल, तिथलं भोकरदनच्या शेवटच्या टप्प्यापासून ते संभाजीनगरच्या शेवटच्या शिवापर्यंत असेल, एकदम समाजाला स्वतःसाठी नव्हे तर समाज माझा घडला पाहिजे, संस्कृतीत झाला पाहिजे, याची सर्व काम करण्याचे प्रेरणा आदरणीय बाबा देतात. मी खरं म्हणजे बाबाच्याही चरणी, आपल्या सर्वांच्याही चरणी नतमस्तक होऊन आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा बाबाच्या या आश्रमाचे अशीच प्रगती हो हीच पांडुरंगाच्या चरणी आणि भगवंत महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. जय हरी, रामकृष्ण हरी.
यानंतर.